मंडळी नमस्कार. आपल्यासोबत एक प्रसिद्ध बैलगाडा मालक आहे आणि त्यांची गाडी कुमारी ध्रुविका dhiraj sheth bhandwalkar, तर उर्फ गोटा भाऊ म्हणतात त्याला, सासवड. आणि जुनी एक जोडी होऊन गेली, मोठा सम्राट आणि छोटा सम्राट आणि बादल. तर हल्लीच झालेलं जे पुसेगाव हिंदकेसरी मैदान आहे तिथं ह्यो बैल हिंदकेसरी ठरलेला आहे. तर त्या संबंधात आपण त्यांची थोडीशी चर्चा करणार आहे. dhiraj sheth bhandwalkar saswad. दादा, तुम्ही नादात कधी आले
चार ते पाच वर्ष झालं.
आणि कशी सुरुवात होती आपली त्यावेळेस नादात आले तेव्हा?
घरचीच गाडी होती संग्राम आणि बादल.
ओके, एकदम सुरुवातीला तुम्ही कुठला बैल घेतला होता पहिल्यांदाच?
हम्म. घरचाच बैल होता संग्राम.
संग्राम.
हो.
त्याच्यानंतर सुरुवात केली. साधारण किती दिवस झाले असेल त्याला आता?
आता झाले की त्याला पाच वर्ष चालू आहे आता.
पाच ते सहा वर्ष.
हो.
म्हणजे बंदीमध्ये तुम्ही सुरुवात केली.
हो, बंदीमध्ये.
मग त्यावेळेस मग कसं कसं पुढे आले, म्हणजे कोणत्या बैलाने तुम्हाला असं चर्चेत आणलं?
संग्राम. संग्राम घरच्याच बैलाने.
चर्चेत काय सांगाल सांगा तुमच्या आठवण?
संग्राम बैल हा एक नंबर होता पळायला, एक नंबरचा बैल होता.
हा हा
त्यांनीच ही सगळी बैल तयार केली, बादलला बी, छोटा संग्राम बी.
ओके.
आणि आता घरी मिल्क आहे त्याला सुद्धा.
आता ह्यो नाद बघून तुमचं घरी काय व्यवसाय काय करता तुम्ही?
व्यवसाय आता आपला वीटभट्टीचा आहे आणि शेती एक तीस पस्तीस एकर क्षेत्र आहे.
हा, आता हे आता हे बादल आहे त्याच्याकडे येऊया आपण.
हो.
ह्या बादलची एंट्री तुमच्या गोठ्यावर कधी झाली?
बादल हा बारीकपणीच आणला होता, छोटा.
किती किती वय होतं तेव्हा?
बारीक होता, एक चार सहा सात महिन्याचा आणला होता आपण.
ओके. मग साधारणतः काय पारख केली होती तुम्ही? म्हणजे
पारख काय याला बघूनच आणला होता जरा पारा बिरा वाईस नाही का. आणि ह्यातनं तमिळनाडूमधनं खरेदी केली होती आपण.
ओके, गाडीतून घेतला होता
हो, गाडीतून नाही, स्वतः जाऊन आणला होता.
स्वतः जाऊन तिथं?
हो,
आणि ते तुम्हाला तिकडे एवढ्या लांब कसं कळालं होतं?
कॉन्टॅक्ट होतं ना आपलं तिथं.
हा, पहिल्यापासूनच.
हो.
मग तो आल्यानंतर तिची सुरुवात होती एक त्याला शिकवणे पहिली, तर त्याचा काय अनुभव सांगाल, कसं शिकवलं त्याला?
हो. हो. त्याला पहिला गोडेबरोबर ट्रेनिंग दिलं आपण, त्यानंतर संग्राम बैला बरोबर आणला आपण, त्याच बैलाने त्याला पूर्ण शिकवला.
हम्म हा, आता सध्या आज रोजी बघ त्याचं काय वय
आज रोजी त्या एक नंबरच पळतो ना चांगला.
वय किती आता सध्या?
वय आता एक साडेपाच सहा वर्षाचा आहे.
म्हणजे आता कितवा कितवा दात लावलेला आहे?
हो, सायदाती आता.
सहा दाती झालेला आहे, म्हणजे एकदम शहाणा बैल झालेला.
हो. हो.
तर त्यानंतर मग त्याचा कसा प्रवास, कुठं कुठं तो तुम्हाला कुठं कुठं आठवतं त्याने तुम्ही शर्यतीला नेला, कुठं कुठं जिंकला, काय काय असं झालं?
बंदीमध्ये बंदीमध्ये भरपूर पळाली गाडी घरची.
भरपूर म्हणजे बिंडो बिनजोडमध्ये किंवा थोडेसे?
हो, बिनजोड पण आणि मैदानात पण.
ओके.
तशी गाडी आपली एक नंबर पळाली जांभळीत.
हा हा
ओपन आदतच होता त्यावेळेस तो. त्यावेळेस आपण ओपनच्या मैदानात गाडी आणली होती.
हम्म
त्यावेळेस पहिला फेरा डावीने काढला होता कडनी, सेमीमधनं काढला आणि फायनल एक नंबर तासाने कडनीच पळालो होतो बाहेरून.
हम्म मग ते शिकवण्यात काय अनुभव, म्हणजे कसं कसं शिकत गेला तो?
बैलच शहाणा होता त्याला शिकवायला आमचा.
म्हणजे गुणी होता पहिलेच.
हो, बैल लय गुणी होता, तसा बैल परत नाही भेटणार आम्हाला.
हा, आणि घोडी बरोबर आणखीन घरचा जो, जो शहाणा बैल असतो त्याने कसं शिकवलं, कोण होता तो?
गोडे बरोबर. हो, ते ब- संग्रामच गोडेने पहिले शिकवलं गोडे बरोबर, त्यानंतर मग संग्राम बरोबर ट्रेनिंग दिला आपण.
हा, शिकवताना कुठली साईड धरली होती तुम्ही पहिले?
पहिले उजवी दोन्ही खांदे आपण पेरं काढतो, काढता की नाही.
हा,
कुठलाही बैल येऊ द्या आपल्याकडे, बच्चा वासरू कुठलं बी, त्याला दोन्ही खांदे शिकवतो.
दोन्ही साईड तुम्ही शिकवलं.
हो,
मग मैदानात पुढे पुढे मग तुम्हाला कोणत्या साईडने जास्त पैरे भेटत गेले किंवा तुम्ही पळावला?
डावीने शक्यतो आमच्या घरच्याच गाडीचा आत्ता पैरे जास्त व्हायला लागले.
हा
बैल आता आपला गेल्यानंतर आहे ना, त्यानंतर आता पैरे व्हायला लागले.
हा
बादल बी पळायला लागला चांगला परत.
ओके.
थोडं मध्यंतरी आजारी होता बादल.
स्वभावाचं काय सांगाल दादा?
स्वभाव एक नंबर आहे बैलाचा.
म्हणजे फक्त पळतानीच पारा, इतर वेळेस गोट्यावर?
हो, पळता की नाही गोट्यावरती तर काहीच करीत नाही तो.
हा.
हा,
आणि खाण्यासंबंधी काय होते?
खाणं पिणं चांगलं व्यवस्थित हे करतो.
म्हणजे पूर्ण तो हाताने खातो.
हो हो, त्याला दूध आहे आता म्हशीचं एक चार ते पाच लिटर आपण दूध रोज संध्याकाळी पाजतो त्याला.
आता ही जे महत्वाचं जी घटना होती, म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्ही हिंदकेसरी झालात किंवा बादलने जे तिथं काम दाखवलं, तर ते सगळ्या सगळ्यात पहिले जाण्याआधी तुमचं कसं नियोजन होतं, म्हणजे कसं झालं?
हो, जाण्याआधी तस- तसं तर आमचं घरच्या गाडीचं नियोजन होतं पहिलं संग्राम आणि बादलचं, पण तो बैल गेल्यानंतर मग विकासने नियोजन केलं होतं, भाऊ आहे माझा, त्याने नियोजन केलं होतं ती हरण्या नाशिक एक्सप्रेस.
हा हा हा. आणि कुठल्या बैला बरोबर घातला होता? हरण्या, नाशिक एक्सप्रेस.
हो,
म्हणजे तो काय बघून असं तुम्ही पायरा जुळवला होता की आपल्या बैलाची कॅपॅसिटी अशी आहे, हरण्या असं पळतो किंवा असं होऊ शकतं, असं मैदान आहे, असं काय अंदाज काय घेतला होता?
मैदानाचा तर अंदाज घेतला होता बरोबर, पण बादल पळत होता त्यामुळे काय जरी वासरू असलं तरी त्यावेळेस वाटत होतं काय अडचण नव्हती येणार.
हम्म. ओके.
आता आता सध्या तर गाडी बांधूनच पळतोय तो.
मग पुसेगावला कोणत्या गटात गाडी लागली तुम्ही?
पहिली तेरामध्ये आणली ना.
तेरा मध्ये आणली.
हा,
तेरा मध्ये कोणत्या बैल कुठल्या साईडने टाकला होता?
ओरिजिनल होता बादल.
ओके.
तिन्ही पे सेमी दहा नंबर तासाने लागली.
नंतर सेमी मध्ये? हा, कितवा सेमी होता?
अं, आठवा आठव्या.
आठवा सेमी होता.
हो
जेव्हा सेमीला म्हणजे गाडी पळणार होती, सोडणार होती, त्यावेळेस तुमच्या डोक्यात काय चाललं होतं, कसं होणार, काय होणार?
हो, सेमीला तर काय नव्हतं टेन्शन, का तर गाडी गटाला चांगली पळली होती आणि बादलवरती फुल कॉन्फिडन्स होता, का तर बादल पळतोय आता, त्यामुळे काय अडचण नव्हती.
हा, म्हणजे आपल्याला एक गट पास झाला का अंदाज आला होता की आज ही गॅस लागलेला आहे किंवा स्पीड लागलेला आहे?
हो, हा, आणि फायनलला गाडी राहणार आहे ते शंभर टक्के.
हा,
का तर आणि बादल पब्लिकला जर लागला तर अजून जास्तच पळतो, आत हा आतल्यापेक्षा पब्लिकला जास्त पळतो.
आणखी जास्त पळतो. ओके. मग सेमीत किती अंतर आणि कशा टॉपच्या गाड्या होत्या?
सेमी काढला की आपण एक दीड छकड्याने सेमी काढला की गाड्या त्या पण चांगल्याच होत्या पळणार.
कशा गाड्या होत्या बाकीच्या? सगळ्याच टॉपच्या होत्या गाड्या.
हो, त्या पण गाड्या चांगल्याच पळणाऱ्या होत्या.
हा, आणि नंतर मग फायनलला?
हो, फायनलला तीन नंबर तासा पळालो आपण.
ओके. मैदान ओव्हरऑल एकदम म्हणजे जास्त गर्दी होती, थोडस त्याचा कसं रेलचाल जास्त होती, त्याचा थोडस पळावर परिणाम वाटला का थोडा?
हो, झाला त्या शेजारच्या बाय हरण्याला झाला थोडा प्रॉब्लेम पब्लिकचा.
म्हणजे थोडस पब्लिक मुळे.
हो, का तर तीन नंबर तासा दो एक नंबरची गाडी फॉल झाली, दोन नंबरची बी थोडी गाडी फॉलच होत आली, त्याच्यामुळे आपली बी गाडी थोडी फॉल झाली होती.
हम्म. बाकी संत सेवागिरी महाराजांचा प्रसाद मिळालेला आहे तुम्हाला, काय सांगाल थोडं?
त्यांचाच आशीर्वाद.
बाबांनीच केलंय सगळं.
हो, त्यांचा.
आता त्यानंतर त्याच्या आधी आपण थोडस कुठं कुठं बादलचं आपल्याला फायनल दिसलेले ते कुठं कुठं होते?
बादलच्या फायनल तशा भरपूरच येतात. आता बंदीत बी आपण भरपूर पळालो, त्यानंतर आता ह्याच्यात बी पळाली गाडी भरपूर.
हा.
अं, पुसेगाव झालं, परत त्याशी लिंब सोडला पळलो ठाकूर बरोबर, ती सुद्धा गाडी एक नंबर चांगलीच पळली गाडी आमची.
हम्म. हम्म. आणि मला वाटतं चाकणला बी तुम्ही टू व्हीलर घेतलेली,
हो, चाकणला बी दोघांची गाडी टू व्हीलर गट पास केलं दोघांनी.
दोघांची गट झाली होती.
हो.
आता हे दादा आहे, हे बादलचं नियोजन करताय. दादा तुमचं काय नाव म्हटले?
विकास भांडवलकर.
ओके. काय काय नियोजन कसं कसं असतं म्हणजे?
नियोजन सगळ्यांना विचारूनच असतं, सगळ्यांना दाखवून मी कोणी नियोजन करतो आम्ही, कसा पळतोय काय पळतोय, आपल्याला पुरेल का.
हा, आता हे तुमचा गाडा जवळजवळ सहा सहा सात वर्षाचा आहे, जुना गाडा आहे आणि तीन ते बैल तुमचे प्रसिद्ध बैल झालेले आतापर्यंत.
हा,
मग काय काय असं काय काय बघायला लागतं तुम्हाला?
सगळंच आम्ही बघायला लागतं, बैल कसा पळतोय काय होतोय, आपल्याला पुरेल का बैल, ते सगळं बघूनच आम्ही घालतो बैल, शूटिंग बिटिंग बघून व्यवस्थित.
हा हा, तुमच्या अनुभवात तुम्हाला कुठली गाडी अशी बेस्ट पळाली तुमच्या बैलांची?
ब- ठाकूरची न्याची गाडी चांगली पळाली त्या दिवशी.
मायबाबांचा ठाकूर सदाभाऊचा ती कुठं पळाली होती?
हा, सदाभाऊ आता निम निम सोडला, दोन नंबर केला होता तिथं, चांगली गाडी पळाली.
निमसोड. हा, थोडस पुसेगावच्या नियोजनाबद्दल सांगा ना.
पुसेगावचा आम्ही अं, मान भारत केसरीला त्याच्याबरोबर हरणे आणला होता बारक्या संग्रामबरोबर, ती गाडी चांगली पळाली होती.
हा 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 हा
त्यानंतर आम्ही बघितलं चांगलं पळालं, म्हणलं आपल्याला चालेल हा बैल, मग अंदाज घेऊन मग अं, केलं नियोजन डायरेक्ट पुसेगावलाच आम्ही.
हा हा,
आणि गटन सेमी पुसेगावला आम्ही सुट्टाच काढला, त्यामुळे काय विषयच नाही.
ओके.
आमची फक्त इच्छा होती फायनललाच राहावं, चांगला आहे गुलाल हिंद केसरीची.
बाकी ग्रुपमध्ये किती माणसं आहे?
ग्रुपमध्ये बरेच पोरं आहेत आमच्या, आता पन्नास साठ पोरं आहेत जवळजवळ.
हा
कोपऱ्याचे, उत्तमनगरचे पोरं बरेचसे आहेत आणि आपल्या इथले बी पुण्यातले आहेत.
हा, आणि कसं असतं हे नियोजन, आनंद कसा असतो याच्यात?
हा आनंद लय जोरात असतो आमचा, एकदम लय एन्जॉय करतात सगळेच.
धीरज शेठचा कसा स्वभाव आहे?
स्वभाव एक नंबर आहे, अजिबात कुणाला तोडत नाही, तोडून बोलत नाही, काय नाही, स्वभाव एक नंबर, सगळ्यात मिळून राहतात.
म्हणजे एकंदरीत ग्रुपमध्ये प्रत्येकाचा सल्ला मसलत होऊन पुढे चालले जातो.
हा, पुढे जातो आम्ही.
बादल बरोबर आता पुढं कडं कसं कसं नियोजन राहतं बादलचं पुढे?
काय आता ब नियोजन बघून बघूनच पा- मैदानात जे बैल राहील ते बघून बघून चांगल्या नियोजनच चालू आहे आता. टॉप टॉपच्याच नियोजनात पळायची इच्छा आहे आता, नाही का, मोठ्या मोठ्या बैलावाल्यांचे कॉन्टॅक्ट चालू आहेत.
दादा तुमचं काय नाव म्हणलंय?
मनोज शितकल.
काय बघताय तुम्ही धीरज शेठ बरोबर किंवा बादल हे ग्रुप आहे संग्राम यांच्याबद्दल काय करता तुम्ही?
नाही, ते ॲक्च्युली धीरज शेठ माझा मेहुणा आहे.
हा, पाहुणे तुम्ही.
हा,
मग एक पाहुणे आपले एक बैलगाड्यात नाव करतायत किंवा बैलगाड्यात काही लोक असे आक्षेप बी घेतात, तुमचं काय मत आहे पाहुण्याबद्दल?
नाही, पाय पाहुणे आमचे एकदम संयमी आहेत आणि अतिशय प्रसिद्ध शेतकरी आहेत, संयमी माणूस आहे.
हा हा हा
आणि म्हणजे सासवड भागातलं त्यांचे आजोबा पाहिलं निवृत्ती भांडवलकर हे प्रसिद्ध पाहिलं आणि प्रसिद्ध शेतकरी होते.
हा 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 हा
आणि म्हणजे चांगली लोक आहेत, म्हणजे प्रसिद्ध लोक आहेत, पण अं, शांततेत असतात आणि संयमी आहेत.
ओके. मग त्याच्या आपल्या बादलने जे पुसेगावला हिंदकेसरी किताब भेटलेला आहे, तर या किताबाबद्दल सांगायचं ठरलं तर पिढ्याने पिढ्या जाते बरं का, आणि तिथं पैसेवाले येतात, म्हणजे कोणाच सांगू शकत नाही, वशिला चालत नाही.
हा.
तिथं ज्याचं नशीब आहे, ज्याचं कर्म चांगलं आहे, ज्याचं काय असेल ते त्यालाच भेटत. त्याबद्दल काय तुमचं नशीब कसं होतं?
नाही नाही त्यांचं धीरज शेठ भांडवलकर पाच वर्ष संयमाने राहतात, कधी कुणाला बोलणं नाही, काय नाही, कर्म चांगली आहेत, त्यामुळे त्यांना भेटलं ते.
हा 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 चालतं. आणखी काय सांगाल, आणखी काय सांगाल बादल?
आणि सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद होता. आणि त्यांचा एक बैल होता संग्राम म्हणून, त्या बैलाचा त्यांच्या शे- त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद आहे.
हा
त्याचा एक मा पाठीमागे अपघात झाला, अपघातात मृत्यू झाला.
हा हा हा
तो अतिशय चांगला बैल होता.
हा हा
बंदीत त्यांनी लगातार पाच फायनल घेतल्या होत्या, लगातार पाच,
एक नंबर.
हा हा हा
एक नंबरमध्ये पाच लगातार गादा घेतल्या होत्या त्यांनी.
हा हा.
त्या बैलाचा आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीमागे.
मंडळी, या निमित्ताने सांगायला वाटतं, जे आमचा संग्राम बैल होता मागं ते अपघातात गेला, कुठेतरी सगळं यांनी संयम ठेवला, ते कुठं बोलले नाही किंवा एकदम पॉझिटिव्हिटीने पुढे गेले आणि त्याचंच हे फळ आहे. आणि जे या क्षेत्रात माणूस अं, कर्म करतो किंवा दुसऱ्या समोर एकदम आपली भावना चांगलं नीतिमत्ता म्हणते त्याला, त्याचं हे फळ आहे. तर याचबरोबर आपण इथं थांबूया आणि dhiraj sheth bhandwalkar ग्रुप सगळा, त्यांचे पाहुणे, नियोजन आणि बादल सम्राट सगळ्यांना पुढच्या शर्यतीसाठी, पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.